आजोबा आबा महाराज श्रींचे तुम्ही सुपुत्र, त्यांचे पुतणे, म्हणजे चौथी पिढी एका वाक्यात सांगायला गेलं तर. सात्विक तात्विक श्रोत्यांची बैठक यावरून लक्षात येते की इथं श्रवण करणारी मंडळी कशी. हा अमृत महोत्सवी महोत्सव आहे म्हणून इथं गर्दी असं नाही, इथं सालाबादप्रमाणे अशीच गर्दी येत असेल. मी माझं भाग्य समजतो, सकाळी माझी इच्छा नव्हती की आपण जावं, पण अशा आनंद आश्रम स्वामींच्या निमित्ताने जर कीर्तनाचा योग येत असेल तर आपल्या जीवनातलं शारीरिक दुःख नक्कीच निवृत्त होईल. विठाला विठाला. कीर्तनाचं सौजन्य ज्यांचं आहे असे आमचे भानुदासजी सोरमारे आणि दुसरे विष्णू सोरमारे. मी एक तास जरी कीर्तन केलं तरी तुम्ही बसणार आहेत आणि दीड तास जरी कीर्तन केलं तरी बसणार आहेत आणि नाही जरी केलं तरी कीर्तन बसणार. एल ई डी आहेत दोन्ही ठिकाणी, त्यामुळे काही अडचण नाही. आपण पंच्याहत्तराव्या महोत्सवापर्यंत महाराष्ट्रींच्या पोचून गेलो आहेत. अमृत महोत्सवी महोत्सव करतोय, पण आपली विचारांची गती कुठपर्यंत आहे हे फार महत्वाचं. व्यक्तिगत जीवन जगत असताना असो अथवा सामाजिक जीवन जगत असताना, पारिवारिक जीवन जगत असताना, भौतिक जीवन जगत असताना व्यक्तीच्याकडे जर विचारांची सामुग्री नसेल, विचारांचा ठेवा नसेल तर व्यक्तीला मूर्ख मानलं जातं. विठाला विठाला. विचार शून्य असलेली व्यक्ती याला सुद्धा एक पद म्हणतात आणि विचारहीन असलेली व्यक्ती याला सुद्धा एक पदवी दिली जाते. विचार शून्य सुद्धा एक निर्विकल्प समाधी आणि विचारहीन हा मूर्ख आहे. ज्याच्याकडे विचारच नाही त्या व्यक्तीला पशु म्हणायला काय हरकत नाही, त्याही पेक्षा खालची पातळी दगड म्हटलं तरी काय हरकत नाही. विठाला विठाला. म्हणून विचार जीवनात असले पाहिजेत. फक्त विचार समाजाच्या कल्याणाचे पाहिजे का स्वतःच्या स्वार्थाचे पाहिजे हा एक महत्वाचा विषय. काही लोक केवळ स्वतःच्या स्वार्थाचा विचार करतात. जे स्वतःचा स्वार्थाचा विचार करतात ते पशु म्हणावे लागतील. जे जगत कल्याणाचा विचार करतात, स्वतःच्या संसाराला शून्य ठेवून जे जगाच्या कल्याणाचा विचार करतात, मला तरी वाटतं आणि तुम्हाला सुद्धा ते संत आहेत.
संसाराच्या नावे
घालूनिया शून्य, संसाराच्या नावे घालूनिया शून्य, वाढता हा पुण्य धर्म केला, वाढता हा पुण्य धर्म केला. हरी भजनी हे रंगली रे जन, हरी भजनी हे रंगली रे जन.
संसाराच्या नावे घालून या शून्य. ब्रह्मविभूत आनंदा स्वामी महाराज, आश-, आनंद आश्रम स्वामी महाराज, देवीदासजी महाराज यांनी जगत कल्याणासाठीच आपल्या वैयक्तिक सुखाचा त्याग करून जगाला सुखी करण्याची संकल्पना तेव्हा केली. काही लोक असं समजतात की आम्ही जे जगतो ते आमचं जगणं सार रूप जगणे आहे, पण ज्याच्या जीवनामध्ये मध्ये केवळ भौतिक प्राप्ती हाच एक हेतू असेल त्या व्यक्तीच्या जीवनाला पारमार्थिक तत्व जाणणारे किंवा पारमार्थिक जी लोक आहेत ते झिरो जीवन समजतात, म्हणजे शून्य जीवन समजतात, मूर्खाचं जीवन समजतात. <clears throat> परंतु गंगा माता जशी समुद्राच्या भेटीसाठी जात असताना तीरावरच्यांचं कल्याण करत जाते, तसं संत जीवन जर असेल किंवा व्यक्तिगत जीवन, व्यक्तीचं जीवन जर असेल, आपलंही जगणं आणि त्यासोबत जगाचंही जगणं जर असेल तर ते उच्च विचारवान लोकांचं जगणं आहे. <clears throat> आणि आम्ही आज वर्तमान काळाचा जर विचार केला तर आम्ही केवळ स्वतःपुरते मर्यादित आहोत, म्हणून आमच्या जीवनाला विचार आहेत, परंतु ते सा-, एकदम संकुचित विचार, एक छोटे विचार आहेत. परंतु विचारांच्या शिवाय जर जगणं नसेल तर ते उच्च कोटीचे विचार आपल्या जीवनात आणलेच पाहिजे. ज्ञानेश्वरी एक विचार आहे, श्रीमद भगवत गीता एक विचार आहे, <clears throat> पण काही विचार असमाधान प्राप्त करून देणार आहेत आणि काही विचारांनी पूर्णतः समाधान प्राप्त होतं. ज्ञानेश्वरी असे दिव्य विचार आहेत ज्ञानोबारायांचे की त्या विचारांचा जर स्वीकार केला तर आपल्या जीवनामध्ये आनंदाची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. स्वतः ज्ञानोबाराय सांगतात, तरी अवधान एक वेळ दिजे मग सर्व सुखासी पात्र होईजे, हे प्रतिज्ञ उत्तर माझे उघड ऐका विठाला विठाला. पण विचारच करत नाही माणसं. आता या लेकराने मृदंग मृदंग चांगल्या प्रकारचा मी शिकेन अशा प्रकारचा विचार केला. आज हे लेकरू अवघ्या पाच वर्षामध्ये अख्ख्या जालना जिल्ह्याचं प्रसिद्ध मृदंगवादक म्हणून झालं. तुम्ही सुद्धा आता आमचे लकडे महाराजांचा माझा कमीत कमी चोवीस वर्षाचा संबंध आहे, त्यात वीस वर्षाचा घनिष्ठ संबंध आहे. <clears throat> गुणांच्या सोबत त्या गुणांना विकसित करणारे जे विचार आहेत ते जर आपल्या सोबत असले तर माणूस त्या गुणांच्या द्वारा प्रचलित प्रसिद्ध होत असतो.
विचार
विचार माणसाला फार मोठं बनवतात, पण योग्य ते विचार. रावणाचे विचार आहेत आणि रामांचे विचार आहेत, पण रावणाचे विचार समाजाचं पतन याला कारण ठरले आणि भगवान रामांचे विचार समाजाच्या उद्धाराचं कारण ठरले. विचारांच्या द्वारा मनुष्याचा परिचय, पण योग्य ते. एका जन्माचा विचार करणारे वेगळे, अनेक जन्माचा विचार करणारे वेगळे, एका तासाचा विचार करणारे वेगळे. काही काही एका जन्माचाच विचार करतात ना, चार्वाक. बस भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमनम कुतः. कर्ज काढा, दारू प्या, इथं तो शब्द वापरू नये. ऋणम कृत्वा घृतम पिबेत, घृतम शब्द वापरलाय तूप, पण आता तूप कोण पितं? तूप नाव सुद्धा ऐकायला भेटत नाही. ऋणम कृत्वा घृतम पिबेत भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमनम कुतः. हा चार्वाक विचार आहे. नास्तिक सुद्धा विचारच मांडतात, आस्तिक सुद्धा विचारच मांडतात, परंतु एक विचार असा आहे, त्या विचारांच्या द्वारा ब्रह्मीभूत होत असतो. हा ब्रह्मीभूत काया, हा ब्रह्मीभूत काया, ते कीर्तन <clears throat> विचार. आपल्याला विचारांच्या पुढे जाणेच नाही, कारण विचारच करायला उभे आहेत. तुम्ही टेन्शन मध्ये राहता. मी हा अभंग यासाठी घेतलाय कारण माझा आवाज एक दोन हजार तेवीस पर्यंत असं होतं, बसतच नव्हता, आणि या एका महिन्यात असा त्रास देतोय. बाबांनी सांगितलं की महाराज सर्वांना तो प्रॉब्लेम आहे, तुम्हाला सुद्धा आलेला दिसतो, फक्त आमचे लकडे महाराज गोड आहेत म्हणून बरं आहे, त्यांना काही दिसत नाही. <coughs> तर विचार करावाच.
एक रामायणातला प्रसंग आहे, तो भागवतातही आलेला प्रसंग आहे. सती मातेला भगवान रामांनी विचार करून भगवान रामांची परीक्षा घे हे सांगितलं होतं. परंतु सती माता विचार करून भगवान रामांची परीक्षा करण्या घेण्याकरता जाते आणि सती माता सीतारूप धारण करून रामांच्या समोर ये. पण पहा कसे विचार असतात, दिव्यात्मांचे विचार.